नमस्कार, मी केडगावचा एक सामान्य नागरिक. संग्राम भैया यांनी नगर शहरात गेले पस्तीस वर्ष, चाळीस वर्ष जे लोकांनी ज्यांनी कामं नाही करू शकले त्या लोकांना सोडून आज संग्राम भैयांनी चाळीस वर्षाचा इतिहास पुसलेला आहे. शहरात मोठमोठी रस्ते, नाले, ड्रेनेज, लाईट खूप कामं केलेले आहेत. त्या कामाची पावती म्हणून आम्ही नागरिक, एक सामान्य नागरिक म्हणून संग्राम भैयांना पुन्हा निवडून देणार आहोत आणि सर्वांनी संग्राम भैयांना मत द्यावं, विकासाला मत द्यावं, हीच आमची पण आशा आहे.
आज विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संग्राम भैया जगताप केडगावमध्ये आले असता केडगावकरांनी त्यांचे स्वागत केले व स्वागत केल्यानंतर प्रथमतः त्यांनी आमच्या केडगावमध्ये विकास कामं केली, त्यांना सर्वात जास्त आम्ही प्राधान्य दिले, जेणेकरून आपलं देवी मंदिरापासून तर स्टेशन रोडपर्यंत तो रोड असेल, तर देवी मंदिराचा तो पूल असेल पथकर मायामधला. व त्यानंतर आता त्यांचं सध्याचं जे काम चालू आहे एकदम महत्त्वाचं म्हणजे आपलं जो केडगावपासून बारा गावांना जोडणारा जो रस्ता होता केडगाव लोंढेमाळा ते सोनेवाडी वगैरे, तो रस्तासुद्धा भाईयांच्या मार्फत कॉन्क्रिटीकरणचं काम चालू व तो रस्ता झाल्यानंतर बऱ्याचशा गावांचा प्रश्न पण सुटला व यापुढेही भैयांकडून असेच कामं होत राहणार इथे. त्यामुळे आम्ही सर्व केडगावकर आणि सर्व ताकदीनिशी व सर्व याच्यानिशी भैयांच्या मागं आधी पण उभं होतो आणि आत्ता पण उभं आहे. आणि आमचं मत संग्राम भैयाला आणि संग्राम भैयाला मत म्हणजे आमचं मत विकासाला. आणि तुम्ही पण सर्वांनी याच विकासाला मतदान करा व नगरच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळ्यांनी एक जुटीने साथ द्या.
आमदार संग्रामांच्या माध्य संग्राम भाई यांच्या माध्यमातून आज केडगाव या उपनगरामध्ये अनेक विविध प्रकारचे विकास कामे या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे झालेले आहेत. एक केडगावचा नागरिक म्हणून आज आम्ही संग्राम भैया जगताप यांनी जे केलेल्या कामानिमित्त आम्ही त्यांनी केलेल्या कामाबद्दल खूप आनंदी आहे आणि यानंतर पण भविष्यकाळामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार संग्राम भैया जगतापच आमदार होतील हे शंभर टक्के निश्चित आहे.
आज केडगाव उपनगरामध्ये संग्राम भैया यांची आज अ, जी अ, मतदानासाठी विधानसभेच्या मतदानासाठी जी फेरी झाली त्यात आज आम्ही पण सहभागी झालतो. त्यावेळेस बी आम्ही भैयांना आमचे जे प्रश्न होते राहिलेले, आपल्या जे आम्ही अपेक्षित प्रश्न आहेत ते पण मांडले. आता त्यांचे जे कामाचे बघितलं आम्ही तर त्याच्यानुसार लिंक रोड असेल, आमचा शाहूनगरचा रोड असेल, हे आम्हाला जसा पाहिजे होता किंवा आम्हाला केडगावकरांना जे सुविधा सुविधा पाहिजे होत्या त्या आता पूर्ण केलेल्या आहेत. आणि यानंतर बी आता त्यांनी ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस आम्हाला त्यांच्याकडून एक अपेक्षा आहे केडगावसाठी की आम्हाला उपनगरामध्ये चांगला बगीचा, एखादा स्विमिंग टँक वगैरे लहान मुलांसाठी वगैरे, ह्या ज्या आज आमच्या गैरसोयी आहेत तेवढ्या पूर्ण कराव्या त्यांनी आणि ते करणार आहेत हे पण आम्हाला माहिती आहे. आणि ते पण यंदा अविश्वासाने या वर्षीसुद्धा तेच आमदार होणार आहेत ही आम्हाला गॅरंटी आहे.
अ, नमस्कार, मी राजेश भालेराव. मी साधारण तीस वर्ष झाले केडगावमध्ये राहत आहे.
आणि मागील दहा वर्षापासून आमदार संग्राम भैया जगताप जेव्हा आमदार झाले दोन हजार चौदापासून ते आता दोन हजार चोवीसपर्यंत केडगावमध्ये त्यांनी अनेक रस्त्यांची कामं आणि अनेक प्रलंबित कामे त्यांनी केलेली आहेत. या भागामध्ये अनेक कामे अजूनही प्रलंबित आहेत जी मंजूर झालेली आहेत, पण आचारसंहितेमुळे ती आता आचारसंहिता उठल्यानंतर सुरू होईल. त्यानंतर पुढच्या पं पंचवार्षिकमध्ये केडगावचं रूपांतर अजून विकसित अशा केडगावमध्ये होणार आहे. त्या पद्धतीने एक विकासाचं विजन आमदार संग्राम भैया जगताप यांनी केडगावकरांसमोर ठेवलेलं आहे. त्यामुळे केडगावमधून आमदार संग्राम भैया जगताप यांना प्रचंड मताधिक्य मिळणार ही मला खात्री आहे.